भेटेल.
ओके, वन पीस पण अवेलेबल आहे.
पीस पण आहे. याला पॉकेट आहेत, याला स्लीव्ज आतमध्ये अटॅच आहेत.
ओके.
वेगवेगळ्या प्रकारचे वन पीसमध्ये पण बरेच डिझाईन आहेत, तुम्ही बघू शकता. वेगवेगळे डिझाईन आहे, इकतमध्ये आहेत.
वॉश करून ही क्रीम बनवली जाते. ही फक्त पौर्णिमेच्या रात्रीच बनवली जाते ही.
आणि बाकी पण भरपूर मावणार, याला भरपूर कंपार्टमेंट्स आहेत.
कंपार्टमेंट आहेत. ओके.
त्याच्यानंतर ह्या अशा प्रकारच्या वेगळ्या वेगळ्या बॅग आहेत.
बरं, यांची काय किंमत असेल?
इसका प्राइस है 1480 से स्टार्ट है, बाकी डिस्काउंट होगा, सब में डिस्काउंट मिलेगा कोई.
नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज मी पुन्हा एकदा आलेलो आहे मुलुंड ईस्टला उन्नती हॉल येथे बाटा शोरूमच्या बाजूला, स्टेशनपासून अवघ्या 2 मिनिट अंतरावरती आहे. इकडे लागलेलं आहे 3 दिवसांचं प्रदर्शन, मार्गशीर्ष विशेष स्पेशल प्रदर्शन असणार आहे. 21, 22, 23. टायमिंग असणार आहे सकाळी 10 ते रात्री 9 वाजेपर्यंत. इकडे तुम्हाला विविध प्रकारचे स्टॉल बघायला मिळणार आहेत. तर तुमची मार्गशीर्षी खरेदी झाली नसेल तर नक्कीच तुम्हाला या प्रदर्शनाला भेट दिलीच पाहिजे. आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर एक लाईक नक्कीच करा, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. चला आता आपण आहे ना पहिल्या स्टॉलवरती आलेलो आहे. नमस्कार, काय काय आपल्या स्टॉलवर?
नमस्कार. मेरे पास short kurti, long kurti, three piece वगैरह सब है मेरे पास.
ओके, तो एक ही शॉर्ट आहे.
ये शॉर्ट कुर्ती है.
ओके,
ये 400.
ही कॉटन आहे.
हाँ, प्योर कॉटन, जयपुरी कॉटन है.
बरं, आणि काय साईज आहे त्याच्यात?
M to XL.
बरं, आणि काय प्राईस असेल याची?
400.
400 रुपये. बरं,
हाँ, बाकी ऐसे पैच वाली लॉन्ग कुर्ती भी है.
ओके, लॉंग कुर्ती पण आहेत, तुम्ही बघू शकता. ही अशी डिझाईन तुम्हाला इथे बघायला मिळेल. आणि ह्याच्यामध्येही साईज आहेत ना?
हाँ, साइज XXL तक साइज है इसमें भी.
ओके, काय किंमत आहे याची?
650.
650. Okay
बाकी वन पीस वगैरह, शॉर्ट टॉप वगैरह यहाँ पे लगे हुए हैं, पैंट है ऐसे daily wear.
okay, daily wear. Okay, daily वेअरसाठी पण आहे, तुम्ही ते बघू शकतात. सेम प्राईज आहे?
नहीं, अलग अलग प्राइस है.
ओके.
शॉर्ट टॉप 400 है.
ओके, 400 आहे शॉर्ट टॉप. 400 रुपयापासून मला शॉर्ट टॉप इथे बघायला मिळेल. तर खूप सारे कलेक्शन आहे, तुम्ही ते बघू शकतात.
ये थ्री पीस में है.
3 पीस आहे.
ये दुपट्टा है,
ओके, हा दुपट्टा आहे,
ये पैंट, ये कुर्ती
पॅन्ट आहे. हे असे तुम्हाला कुर्ती बघायला मिळेल कॉटनमध्ये प्युअर.
कॉटन मध्ये है. ये 1350 है.
1350. ओके, 1350 रुपये किंमत आहे. तसंच इकडे आपल्याला आहे ना गाऊन आहेत.
ते गाऊन है, गाउन 350.
ओके, कितीला आहे गाऊन? 350. ओके, 350 रुपयापासून गाऊन आहे. फ्री साईज आहे.
हो, फ्री साइज.
बरं, की ओके, इकडे शॉर्ट टॉप आहे.
बाकी ये शॉर्ट टॉप है, ये टू पीस है, पैंट और टॉप खाली 850 से स्टार्टिंग है.
ओके, 2 पीस 850पासून सुरुवात आहे.
ये कुर्तीज
ओके, हे पण इथे कुर्तीज आहे. ओके, तर इकडे आपल्याला सगळ्या प्रकारचे कुर्तीज वगैरे इथे बघायला मिळतात आहे. तर असे काही तुम्हाला कुर्तीज आहेत, खूप सुंदरसे वेगवेगळे डिझाईन आणि व्हरायटी आहे.
कफ्तान है.
ओके, कप्तान आहे. कप्तानमध्ये तुम्हाला इकडे गाऊन आहे ना हा?
कफ्तान.
कप्तान गाऊन. ओके, कप्तानमध्ये आहे.
कफ्तान गाऊन आहे 650ला.
ओके, 650ला आहे कप्तान गाऊन, तुम्ही ते बघू शकतात. फ्री साईज असते ना?
Free size.
Okay, तर तुम्हाला अशी कप्तान गाऊन घ्यायचं असेल, तुम्ही मधनं खेचलात तर ते ॲडजस्टमेंट होता. तर अशा ह्याच्यामध्येही तुम्हाला कलर ऑप्शन्स खूप सारे बघायला मिळतील. तर असं काही तुम्हाला कप्तान गाऊन वगैरे घ्यायचे असतील तर नक्कीच तुम्ही यांच्या स्टॉल इकडे येऊन व्हिजिट करू शकतात. Thank you. चला तर बनायला पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. ताई नमस्कार, काय काय आपल्या स्टॉलवर ताई?
नमस्कार. माझ्या घरगुती सगळे प्रोडक्ट आहेत. मालवणी मसाला, मच्छी मसाला, कुळीथ पिठी, गरम मसाला, गावठी हळद आहे आणि आमच्या शेतामधले चवळी, कुळीथ वगैरे आणि नाचणी, तर उकडे तांदूळ, कोकम वगैरे सगळं आहे.
बरं.
लोणचे पण प्रकारचे आहे, वेगवेगळ्या प्रकारचे आहेत. कोकम सरबत पण आहे, कोकम आगळ पण आहे आणि त्यामध्ये कांदा लसूण चटणी पण आहे, आवळा कँडी आणि नवीनमध्ये सध्या आम्ही कोकम चिंचेचं चॉकलेटं बनवलेली आहेत आणि कोकम चॉकलेटं.
बरं. ओके, काय किंमत असेल त्यांची?
कोकम हे चिंच चॉकलेट आहे ते 60 रुपये आणि फणस पोळी पण आहे, आणलेली आहे मी. आणि आंबा कैरी पेळी, कैरी पोळी आहे, आंबा पोळी आहे आणि सांडगी मिरची पण आहे.
ओके, सांडगे मिरच्या पण आहेत. बरं, हे 50 रुपयाला आहे.
हां,
तर असे काही तुम्हाला कोकणी मेवा घ्यायचा असेल तर नक्कीच तुम्ही ताईंच्या.
नक्की यश गृहोद्योगला व्हिजिट करा.
Okay, thank you.
Thank you.
चला आता आपण आहे ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. ताई नमस्कार.
नमस्कार, मी नंदिनी आंबेकर. मी नंदिनी आयुर्वेदिक प्रोडक्ट बनवते. हा माझा शतधोता क्रीम आहे. ही 100 वेळा तुपाला वॉश करून ही क्रीम बनवली जाते. ही फक्त पौर्णिमेच्या रात्रीच बनवली जाते. ही 100 वेळा धुवून नंतर क्रीम बनवल्यानंतर त्याच्यामध्ये आयुर्वेदिक वनस्पती सानावरती उगळवून त्या मिक्स केल्या जातात. हा नंदिनी आयुर्वेदिक साबण आहे. याच्यामध्ये 32 प्रकारच्या आयुर्वेदिक पावडरी जातात आणि हा साबण बनवला जातो. तसंच त्याच्यामध्ये 9 प्रकारचे तेल ग्लिसरीन घातलं जातं. हे आहे नंदिनी आयुर्वेदिक हेअर ऑइल. याच्यामध्ये 32 प्रकार 27 प्रकारच्या वनस्पती उकळवून गाळून ही तेल बनवलं जातं. हा आहे नंदिनी आयुर्वेदिक शॅम्पू. हा शॅम्पू वनस्पती उकळवून रस काढून त्याचा वस्त्रगाळ करून मग हा शॅम्पू बनवला जातो. हे काय उठणं आहे आणि हवन सामग्री आहे.
ओके, उटणं आहे. बरं, तर केसांचा साबण आहे.
हा केसांचा साबण आहे. हा तर पुरुष कसे फक्त अंगाचाच साबण केसाला लावतात, तर तसं नाही आहे.
बरोबर.
हा केसाचा साबण वेगळा आहे.
बरं,
आणि हा बेबी सोप आहे. लहान मुलांसाठी माइंड प्रकारच्या वनस्पती घातल्या जातात. असं.
ओके, तर असे काही प्रोडक्ट घ्यायचे असतील तर नक्कीच तुम्ही या ताईंच्या स्टॉल इकडे येऊन व्हिजिट करू शकता.
धन्यवाद.
Thank you. चला आता आपण पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. ताई नमस्कार, काय काय आपल्या स्टॉलवरती?
नमस्कार. मी मेधा शहा आणि माझी मुलगी पूजा शहा, आमच्या दोघींचा मिळून स्टॉल आहे हा. आणि माझ्या स्टॉलवर म्हणजे वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या बॅग्स, टोट बॅग्स, टोट बॅग्समध्ये कॅनव्हास, क्लोथ, जूट, त्याच्यानंतर पैठणी पर्स आहेत, फॅन्सी पर्स आहेत, स्लिंग बॅग आहेत, फॅब्रिकच्या बॅग्स आहेत.
बरं
नंतर माझ्याकडे इवन इम्पोर्टेड बॅग्स पण आहेत.
बरं, काय किंमत असेल याची?
याची 1200 रुपये किंमत.
ओके.
ही म्हणजे ही ऑफिस बॅग आहे, लॅपटॉप पण मावणार याच्यामध्ये आणि बाकी पण भरपूर मावणार, याला भरपूर कंपार्टमेंट्स आहेत.
कंपार्टमेंट आहेत. ओके.
त्याच्यानंतर ह्या अशा प्रकारच्या वेगळ्या वेगळ्या बॅग आहेत.
बरं, यांची काय किंमत असेल?
ही साधारण ही 350ची आहे, ही 250ची आहे, ही 200ची आहे, ही छोटी ही 300ची आहे, ही बाजूला आहे ती 400ची, असं किमती आहेत.
ओके. बरं, ही छोटी कशी आहे? 300ची आहे. ओके.
ही साधारण 400ची आहे.
बरं, तर खूप सुंदर असं आपण इथे कलेक्शन बघितलं. आणि ह्या कशात बॅगात ताई?
ही ह्या स्लिंग बॅग आहेत, ही 400ची आहे, ही 300ची,
हां, 300ची आहेत. बरं, आणि पैठणीच्या कशा त्या?
पैठणीची 150ला आहे, ही 150ला आहे.
150. आणि ही पण 150ला आहेत. ओके. ह्याच्यामध्येही तुम्हाला खूप सुंदर अशा ऑप्शन्स बघायला मिळतील. इथे खूप सारे प्रिंट आहेत.
नंतर हे जेंट्ससाठी शोल्डर पाऊच पण आहे, हे साधारण 500च्या रेंजमध्ये.
ओके. शोल्डर पाऊच आहे. ओके. कसे ही? 500च्या रेंजमध्ये आहे. बरं, असे खूप साऱ्या व्हरायटीज तुम्हाला इथे बघायला मिळतील. तर ह्याच्यामधलं कोणतंही कलेक्शन आवडलं ना तर नक्कीच तुम्ही आता यांच्या स्टॉलला इकडे येऊन व्हिजिट करू शकतात. Thank you. चला तर आपण आहे ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे, कोकण स्वाद. ताई नमस्कार.
नमस्कार, मी अनुराधा रमेश कोदे. आपले सगळे प्रोडक्ट कोकणमधले आहेत, कणकवली. तर इथे बघू शकता तुम्ही, गावठी कुळीत पिठी आहे, हा गावचा फेमस चिवडा आहे, लसूण शेव आहे, खडखडे लाडू, आपला आलयुक्त खाजं आहे, बुंदी लाडू, शेंगदाणा लाडू, बारीक शेव लाडू, हातसडीचा लाल तांदूळ आहे, कोकम आहे, उकडा तांदूळ आहे पेजेससाठी स्पेशल कणीमध्ये आणि अख्खामध्ये, गावठी पोहे आहे, खरवस पावडर आहे, त्याच्यानंतर कोकम बटर आहे. हे आपलं आता थंडीत हे जास्त चालतं. त्याच्यानंतर इथे बघू शकता आवळा पेठा, आवळा मावा, हे आपले पाचक म्हणून वापरू शकता. नवीनमध्ये आपल्याकडे ओल्या हळदीचं लोणचं आलं आहे. त्याचबरोबर आपल्याकडे गावरान आपल्याकडे आंब्याचं लोणचं पण आलं आहे. आता थंडी चालू झाली आहे तर हे डिंकाचे लाडू तुपातले आहेत ड्रायफ्रूटयुक्त, तसेच मेथीचे पण आलेत आपल्याकडे. हे भरपूर प्रमाणात चालतं आपल्याकडे. हे तांदळाचे 900,
बरं, काय किंमत आहे यांची प्राईस?
हा गावठी तुपातला आहे तर तो 900 रुपये किलो आहे. त्याच्यानंतर इथे बघू शकता सगळ्या प्रकारचे आपल्याकडे लोणची आहेत, आमरस आहे, कोकम सरबत, आवळा सरबत, कैरीचं पन्हं आहे. तर इथे बघू शकता आपण नवीन एक चालू केलं आहे की हे बघा, आपली बेडगी गावची मिरची आहे, हळद पावडर आहे, मालवणी मसाला आहे, त्याचबरोबर पापड कुरडया पण आहेत. अजून एक आपण नवीन आणलं आहे की हे आपण आमरस टाकून बनवलेली वडी आहे.
त्याच्यानंतर आपल्याकडे हा खारा काजू आहे, हा रोस्टेड तुकडा काजू आहे, सालवाला काजू आहे आणि पॉलिश काजू पण आहे. त्याचबरोबर लसूण चटणी आहे आपल्याकडे, राई, जिरं, धने हे पण मिळतं, मेथी पण आहे, हे सगळं गावचंच आहे. लसूण चटणी पण आहे, चिंच पण आहे आपल्याकडे. तर हे असं सगळं आपलं सगळे कोकणातले प्रोडक्ट मिळतात. ही एक सांगायचं राहून गेलं, ही आपली गुळखोबरं वडी फेमस आहे, गुळाची, उपवासाला चालते, विदाऊट फ्रीज 15-22 दिवस राहते. तर हे माझा स्टॉल नंबर आहे R5. शुक्रवार, शनिवार, रविवार एक्झिबिशन चालू आहे बाटा शोरूमच्या बाजूला. तर जरूर सगळ्यांनी या. धन्यवाद.
चला आता आपण आहे ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. नमस्कार.
नमस्कार, मेरा ब्रांड का नाम मोनारा साड़ीज़ है। मेरे पास all Bengal types of cotton, silk, kantha work, hand work, applique work, इस तरह का सारा मटेरियल मिलेगा। एक मैं आपको कांथा वर्क खोल के दिखा देती हूँ। ये आपका हैंडमेड है बेंगलोर सिल्क के ऊपर। ये इसका पल्ला पोर्शन आएगा। ये जो आप वर्क देख रहे हैं ये हाथ से किया हुआ है, मशीन का नहीं है, ठीक है। ये आपका ब्लाउज पीस आएगा और ऑल ओवर बॉडी में ऐसे वर्क आएगा। इसी तरह का एक एप्लिक बता देती हूँ। ये एप्लिक वर्क में है जो कपड़े के पीसेस पैचेस लगा के बनाया जाता है। ये दिख रहा होगा आपको, हैंडलूम कॉटन के ऊपर है, बिल्कुल सॉफ्ट मटेरियल में रहेगा, ठीक।
ओके, हे विथ ब्लाऊज आहे?
हाँ नहीं, ये विदाउट ब्लाउज है, ये विद ब्लाउज है, ठीक है।
बरं, याची काय प्राईस असेल?
इसमें नहीं आता है ब्लाउज। इसका प्राइस है 1480 से स्टार्ट है, बाकी डिस्काउंट होगा, सब में डिस्काउंट मिलेगा, कोई भी पसंद करिए। ये आपका खादी में है, ये भी आपका कांथा स्टिचिंग, इसमें देख रहे हैं, ये पूरा हाथ से बना हुआ है।
ओके,
इस तरह के कई कलेक्शंस आपको हमारे पास मिलेंगे, जिसका प्राइस आपका 750 से स्टार्ट होगा, 2000 तक की रेंज में मेरी साड़ियाँ रहेंगी और सभी में डिस्काउंट्स होंगे। मेरे कॉन्टैक्ट नंबर है मेरा 9167908066। Thank you.
चला आता आपण आहे ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. ताई नमस्कार.
नमस्कार.
काय काय आपल्या स्टॉलवरती?
माझ्या स्टॉलवरती तुम्हाला बाटिकमध्ये नाईटीज मिळतील. प्लेटवाल्या
ओके, ह्या प्लेन आहेत का? प्लेट्स आहेत.
प्लेट्स आहेत त्याला पुढे आणि मागे प्लेट्स आहेत त्याला दोन्ही साईडला.
ओके, ह्याला पुढे. बरं, दोन्ही साईडला
ही एक अम्ब्रेला स्टाईल नाईटी आहे कॉटनमध्ये.
कॉटन आहे.
ह्याच्यामध्ये दोन्ही येतात, अल्पाईन पण येते आणि कॉटन पण येते,
ओके, अल्फाईन आणि कॉटन दोन्ही येतात.
दोन्ही.
बरं, याची काय किंमत आहे ताई?
ह्याची 350.
350 रुपये.
याला बेल्ट येईल.
ओके, ह्याला पाठी बेल्ट देतो
एक जयपुरीमध्ये नवीन डिझाईन आली आहे,
जयपुरीमध्ये. ओके, याची काय किंमत आहे ताई?
450.
450 रुपये.
ही एक फ्रॉक स्टाईल आहे,
ओके, फ्रॉक स्टाईल आहे. बरं, काय किंमत आहे याची?
350.
350. ओके. आपल्याकडे शॉर्ट गाऊन पण असतात ना?
शॉर्ट गाऊन पण आहेत माझ्याकडे. शॉर्ट्स गाऊन आहे. ही एक नवीन एम्ब्रॉयडरी, फुल एम्ब्रॉयडरी प्लस हाताला पण एम्ब्रॉयडरी आहे या लाईनिंग.
ओके, एम्ब्रॉयडरी वर्कवाले. बरं, ह्याची काय किंमत आहे ताई?
ही 400.
400 रुपये.
ही अल्पाईनमध्ये तुम्हाला मिळेल डबल फ्रीलवर.
ओके.
डबल फ्रील आहे त्याला.
बरं, ह्याची काय किंमत आहे?
750.
750.
शॉर्ट गाऊनमध्ये पण आहे.
ओके. तर आता आपण आहे ना शॉर्ट गाऊन बघतोय. इथे शॉर्ट गाऊनमध्ये पण ताईंकडे आहे खूप सारे व्हरायटीज आहे.
ही एक आहे.
ही एक शॉर्ट गाऊनमध्ये आहे. ह्याच्यामध्ये साईज येते ताई?
ही फ्री साईज आहे.
फ्री साईज आहेत ना? ओके.
ही फ्री 300 रुपये.
बरं, काय किंमत आहे याची? 300. बरं, ह्याच्यामध्ये तुम्हाला कलर कॉम्बिनेशन वगैरे बघायला मिळतील आणि खूप सारे तुम्हाला इथे व्हरायटीज बघायला मिळतात आहेत. पाठीमागे त्यांनी डिस्प्लेला लावलेले आहेत. खूप सारे असे गाऊन आपल्याला इथे बघायला मिळतात आहेत. हा एक गाऊन आहे. कशी आहे ही गाऊन?
शॉर्ट गाऊन ही 350.
Short gown. Okay, 350ला आहे.
ही जयपुरी कॉटन आहे.
जयपूर. ओके, जयपुरी कॉटनमध्ये आहे. बरं, खूप साऱ्या व्हरायटी, कलर ऑप्शन्स तुम्हाला ताईंच्या स्टॉलवरती.
फिडिंग पण मिळेल तुम्हाला.
ओके, फिडिंग गाऊन पण आहे.
फिडिंग गाऊन पण आहे माझ्याकडे.
बरं, फिडिंग गाऊन तुम्हाला पाहिजे असेल तर त्याही ताईंकडे इथे अवेलेबल आहे. तुम्ही ते बघू शकता. हा फिडिंग गाऊन आहे. ताई, याची काय किंमत आहे?
400.
400 रुपये. ओके, 400 रुपये किंमत आहे.
कप्तान मिळेल, कप्तान पण आहे.
कप्तान आहे, कप्तान पण आहे ताईंकडे. कप्तानमध्ये जर तुम्ही कप्तान गाऊन बघत असाल तर अशा खूप सुंदर अशा व्हरायटीज तुम्हाला इथे बघायला मिळतील. काय किंमत आहे याची?
400.
400 रुपये. ओके.
तुम्हाला जम्बो साईज पाहिजे, जम्बो साईज पण आहे.
ओके, जम्बो साईजमध्येही जर तुम्ही गाऊन बघत असाल तर जम्बो साईज पण ताईंकडे ते अवेलेबल आहे. त्याच्यामध्येही तुम्हाला खूप कलर ऑप्शन्स असे बघायला मिळतील. एक जम्बो साईज आहे. याची काय किंमत आहे ताई?
500.
500 रुपये. ओके. तर खूप सुंदर असे आपल्याला इकडे गाऊन बघायला मिळाले. तसंच तुम्ही इकडे बघू शकता सगळे लेडीजसाठी अंडर गार्मेंट्स वगैरे आहेत.
अंडरगार्मेंट्स, इनरवेअर, पिरियड्स पॅन्टीपासून तुम्हाला मिळेल. पिरियड्स पॅन्टी मिळतील, स्पोर्ट्स ब्रा मिळतील, 30पासून 44पर्यंत मिळतील. आणि बाकी सगळे सायकलिंग शॉर्ट्स अवेलेबल आहेत आपल्याकडे एमपासून 4XLपर्यंत.
ओके.
आणि ज्या इनरवेअर आहेत त्या पूर्ण कॉटन आहेत.
ओके,
कॉटन आहेत पूर्ण. त्याचं तुम्हाला एमपासून 4XLपर्यंत साईज अवेलेबल होईल.
बरं,
माझा नंबर आहे 9619651477.
thank you. चला आता आपण आहे ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. ताई नमस्कार.
नमस्कार नमस्कार, माझं नाव कविता लोकरे. माझ्याकडे सगळे हँडब्लॉक प्रिंटमध्ये कुर्ती आहेत. तुम्हाला बघू शकेल तुम्ही तर अजरकमध्ये आहेत.
अजरकमध्ये आहे. ओके.
हे सगळं हँडब्लॉक व्हेजिटेबलचे कलर आहेत ह्याच्यावरती. हे व्हेजिटेबलच्या पासून बनवलेले कलर आहेत पूर्ण. त्याच्यामुळे तुम्हाला वन पीस पण भेटेल.
ओके, वन पीस पण अवेलेबल आहे.
वन पीस पण आहे. याला पॉकेट आहेत, याला स्लीव्ज आतमध्ये अटॅच आहेत.
ओके.
वेगवेगळ्या प्रकारचे वन पीसमध्ये पण बरेच डिझाईन आहे, तुम्ही बघू शकता. वेगवेगळे डिझाईन आहे, इकतमध्ये आहेत, परत कलमकारीमध्ये आहेत आणि तसे शॉर्ट टॉप पण आहेत.
ओके.
शॉर्ट टॉप पण आपल्याकडे वेगवेगळ्या प्रिंटमध्ये आहेत. हे सगळे हँडब्लॉकचे प्रिंट आहे, सगळे हँडब्लॉक.
ओके, हँडब्लॉकचे प्रिंट आहे. ओके.
आणि तसंच लखनवीमध्ये पण शॉर्ट टॉप आहे. लखनवी मलमलमध्ये आहे, परत रेऑनमध्ये आहे आणि असे पण आहेत. तुम्हाला हे कॉम्प्युटर वर्कमध्ये आहे, हे मशीनवरती बनवलेलं वर्क आहे.
ओके. बरं, काय किंमत आहे याची?
हे 450पासून स्टार्टिंग आहे.
ओके.
आणि तुम्हाला आम्ही आता सेलमध्ये थोडासा दिवाळीच्या नंतरचा सेल लावलेला आहे. हे कुठलाही आहे, हे घेतलं पीस तुम्ही तर 300 रुपयाला आहे, दोन घेतलं तर 500ला. तर तुम्ही नक्की व्हिजिट करा एकदा उन्नती एक्झिबिशन, बाटा शोरूमच्या बाजूला, आपल्या मुलुंड ईस्ट, एकदम स्टेशनपासून जवळ आहे. एकदा नक्की व्हिजिट करा. माझा स्टॉल नंबर आहे 5. Thank you.
Thank. चला आता आपण आहे ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे दादांकडे. इकडे आपण आहे ना खूप सुंदर अशा jwellery इथे बघायला मिळतात आहे. दादा, काय आहे हे?
आमच्याकडे सर कसं आहे, मोती सेट्स आहेत. हे actually American jewellery, American diamond बोलतात तसं आहे. आर्टिफिशियल jwellery आहे आणि अँटी टार्निश jwellery हे नवीन प्रकार आहे. हे कसं आहे, टॅन प्रूफ, वॉटरप्रूफ आहे. हे तुम्ही कधीही घालू शकता आणि त्याला काही प्रॉब्लेम होत नाही. ब्लॅक पडणार नाही, जस्ट लाईक गोल्डच आहे.
बरं, काय किंमत आहे यांची?
तर वेगवेगळी प्राईज आहे सर. आमच्या इथे 80 रुपयापासून चालू होतं ते 1500पर्यंत सगळी jwellery आहे.
ओके.
तुम्हाला साडीसाठी आहे, कॅज्युअल वेअर आहे, पार्टी वेअरसाठी सगळेच आहेत आपल्याकडे.
बरं, आणि हे कसे आहेत?
हे ॲक्च्युली सगळ्यात कॉस्टली साडी आमच्या 1500 आहे तुम्ही बघायला गेलो तर. हा एक बघा, हा कलेक्शन आहे. हा 800 रुपीज आहे सर.
ओके.
हा 800 आहे आणि हा बघितला तुम्ही, हा 650 आहे.
ओके. तर खूप सुंदर असं आपल्याला इथे कलेक्शन दादांकडे बघायला मिळालं. तर ह्याच्यामधलं तुम्हाला काही आवडलं ना तर नक्कीच तुम्ही इकडे येऊन दादांच्या स्टॉलला व्हिजिट करू शकतात. इकडे खूप सुंदर असे असे तुम्हाला हार पण बघायला मिळते.
नक्कीच, हा एक मी तुम्हाला सांगितला तो हा 1500 आहे.
हां, 1500. ओके. तर नक्कीच तुम्हाला याच्यामधले कोणतेही jwellery वगैरे आवडली किंवा कानातले वगैरे आहेत सुंदर असे, ते कानातले वगैरे आवडले ना तर नक्कीच तुम्ही दादांच्या स्टॉलला इकडे येऊन व्हिजिट करू शकता. Thank you.
Thank you.
चला मित्रांनो, आता निघायची वेळ झालेली आहे. आशा करतो ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल. ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ इथपर्यंत बघितली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी तुम्हाला भेटीन पुन्हा एका अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.